हॅलो.
आहेस काय?
सरपंच साहेब कुठे आहे?
जय भीम. जुन्नरला का हो?
घरी का जुन्नर?
जुन्नर जुन्नर.
विचार करून सांगा थोडस.
जुन्नरला जुन्नर बोला ना.
ते मोहन आणि त्यांच्या घरापाशी पेविंग ब्लॉक बसवायचं काय ऑर्डर निघाली का?
हा का हो?
कधी निघाली काय?
2-3 दिवस झाले.
2-3 दिवस. कधी बसवणार आहे काय?
आता उद्या परवा करते ना चालू काम.
आपला हरकतीचा अर्ज आहे बरं का शेट तिथं.
का बरं?
ते क्षेत्र आपण घेतले जरा, त्यामुळं.
कुठून कुठून घेतला?
पूर्ण सातबाराच रस्त्यापासून.
बर.
रस्त्यासहित.
तुम्हाला कोण म्हटलं ते प्रेम
मग आता चर्चा होणार सरपंच साहेब. तुम्ही आमची माणसं असून सुद्धा तुम्ही आम्हाला नाही सांगणार तरी आता तुम्हाला वॉर्ड ऐका ना, तुमचा वॉर्ड आहे 100% आम्हाला माहिती आहे.
आता तुम्ही आता तुम्ही तिथे जमीन घेतली आम्हाला माहित नाही. हा तालुका माझा आहे.
तुम्ही काळजी आमच्यापेक्षा ऐका ना, तुम्ही आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या माणसांच्या, अहो आमच्यापेक्षा काळजी तुम्ही तुमच्या जवळच्यांची घेशाल, 100% गॅरंटी आम्हाला आहे.
माझा तालुका माझा आहे, वार्ड माझा नाही, तालुका माझा आहे. हा कोणाची काळजी घ्यायला पाहिजे मग?
घेतलीच पाहिजे ना, पहिल्यांदा गावाची घेतली पाहिजे, मग बाहेरची घेतली पाहिजे.
अरे तालुकाचा माझा वार्ड आहे, मग पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे.
मग तेच सांगतोय ना.
पहिली काळजी तुझी घेतली पाहिजे.
माईक का काळजी घेता सरपंच?
मग तुझी काळजी केली नाही का? होय रे, केली नाही का तुझी काळजी?
करणार ना तुम्ही, करणार ना, करणार ना.
केली नाही का? आता केली नाही का? केली नाही का तुझी काळजी?
आता देवाला माहिती ते,
नाही, तुला नाही माहिती का?
अल्लाह माहिती ना.
हा तुला तुझी काळजी केली नाही? तुझी काळजी केली नाही का?
तेच म्हटलं ना,
नाही केली नाही का?
देवाला माहिती सांगितलं ना, तेच सांगते तुम्हाला तर तेव्हा.
नाही केली नाही का? नाही तुला नाही माहिती का? तुला काय वाकडं जायचंय तुला? बरे तुला वाकडं जायचंय? वाकडा करेन वाकडा तुला बाळा. वाकडं बोलल्या माझ्याशी, कळलं का तुला?
वाकड्यात बोललो का मी आता?
हा माझ्याशी वाकडं बोल, तुला वाकडा करू नका, वाकडा कायम लक्षात ठेव.
का बरं?
कोण रेकॉर्ड कर, रेकॉर्ड ऐक, तुला नीट सांगतो.
हा हा हा
हे सागर खरात माझ्याशी बोलता नीट बोलायचं, कळलं का तुला? तुला मदत केली नाही बाबा मी? तुला मदत केली नाही का?
मदत काय केली? मदत तुम्ही काय मदत केली विचारलं ना.
तुला मदत केली नाही का तुला मी? अरे माधुरचोत माझे पैसे एवढे तू वापरले, तुम्हाला दिले का पैसे माझे? नाही रे.
मग काय केलं?
हा मग तुला मी मदत केली नाही तुला मी?
मग काय केलं तुम्ही तेच विचारतोय ना.
मग तुला मदत केली नाही का तुला मी? माझे पैसे एवढे बिन व्याजी तू वापरले, एवढे दिवस वापरले नाही का तू?
हा
हा तुला मदत नाही केली का मी?
हा मग
केली ना तुला काय मग काय मग उलट काय म्हणून विचारतो? केली का नाही केली? हा किंवा नाही म्हणतो, देवाला काय विचार म्हण, देवाला माहिती म्हणतो.
मग आता साहजिक आहे ना, मग कोणाला विचारणार म्हणणार ना तुम्हाला.
मग हा म्हण ना, हा केली म्हण ना, केली सरपंच तुम्ही मला मदत केली, तू म्हणतो देवाला माहिती म्हणजे कसं काय?
मग कसं कसं काय म्हणजे ऐका, हॅलो हॅलो, हा हा आता आता हा काय म्हटलं ऐक.
हे तांगड्या वर करून माझ्या डोक्यात मुतू नको मला तू. हा हे माझ्या डोकं तांगड्या वर करून मुतू नको तू, देवाला माहिती, देवाला विचारा म्हणतो तू.
नाही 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 नाही, तुम्ही पैसे दिले. हा तुम्ही दिले पैसे बरोबर, तुम्ही मारलं नाही मला, मारलं नाही काही विचारलंय.
हा हा तू मला वेळ दिला का तू कुत्र्या? अरे कुत्र्या तो ठेसला तुला, तुला नांगडा करून मारा पाहिजे होता.
तुला ठेसला, तुला ना तुला ठेसला कमी ठेसला, तुला अजून ठेसला पाहिजे होता तुला, कारण तू किडूक आहे, किडूक.
ओके, अजून? हा का?
तू फणा काढणार किडूक आहे, कळलं का तुला?
का बरं तुमच्यावर काढला का?
तू ना फणा काढणार किडूक आहे तू, किडूक.
हा
तू आता कसा फणा काढला? आता म्हणतो देवाला माहिती.
हा,
तू माझे पैसे घेतले, मला दिले का वेळेमध्ये परत? माझी किती हॅरेसमेंट केली, त्याच्यात मला परत फसवलं. मला म्हणतो मी तुला लोन करून देतो, ते माझे पैसे तू दिले नाही. मला एकदा मागून गाडी घेऊन गेला तू बुलेट. मला म्हणलं मी तळेगावमध्ये, तू सापडला कुठं?
कल्याणमध्ये.
माणसाच्या घाटामध्ये.
हा, माळशेज घाटात. हा,
मग फसवतो कोण कोणला? मग तुझ्या उपकार करून तू माझ्या टांगड्या करून मुततो का माझ्यावरती तू?
अहो ऐका ना, मग तुम्ही माझे मोबाईल किती फोडले, काय किती केलं तुमचे?
हा काय तो मोबाईल फोडला? मग माझे पैसे वेळ द्यायचे होते ना तू SK.
ऐका ना, ऐका ना, हा मग ऐका ना, ऐका ना, माझ्या रेकॉर्डिंग ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका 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 ऐका, तुमचे शब्द मलाही वापरता येतात जरा, ऐका जरा.
अरे तुझ्या गांधीला एवढी खाज होती ना, तर माझे पैसे वेळ द्यायचे होते बोकड्या. अरे बोकड्या, माझे पैसे वेळ द्यायचे होते तू, माझे पैसे वेळ द्यायचे होते वेळेत. हा, अरे तू नको झाटोपट शिकू रे बा तू.
नाही तेच सांगतो तुम्हाला, तुम्ही जे शब्द वापरता ते मला, मी रिक्वेस्ट देतोय जरा तुम्हाला.
तू काय म्हणजे जातीचा आधार घेऊन मला बोलतो का रे? अरे तू काय नवबौद्ध म्हणून तू माझ्याशी जातीचा आधार घेऊन मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतो का तू?
जात बाबा ऐका, ब्लॅकमेलर मी काय एवढा हे नाही, ऐका ना, ऐका ऐका ऐका,
ए SK खरात, आई गराय, आई गराय, तू ते बाकी झाटोपट करू नको माझ्या पुढे तू, कळलं का तुला? जातीचा आधार घे बघ, जाती मागे लपून मला मला ब्लॅकमेल करू नको तू.
मी जातीचा आधार घेत नाही.
खरा खरात, आई गरा खरात.
तुम्ही ऐका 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 हो, तुम्ही माझ्या ऐकायची भूमिका घेणार आहे का?
ए ऐक रे खरात, हे ऐक जरा, तुला मी सांगतो नीट, तुला पण नीट सांगतो, तुला नीट सांग, मला जातीचं मागं लपून मला ब्लॅकमेल करू नको, कळलं का तुला?
मी जातीचं तुम्हाला बोललो का काही?
बेंचवर मी मदत केलेली आहे कुत्र्या, कुत्र्या तुला मी मदत केलेली आहे कुत्र्या.
मी जातीचं तुम्हाला बोललो का काही?
आणि तुम्हाला म्हणतो का देवाला माहिती?
आणि तुम्ही मारलं त्याचं काय? मारलं त्याचं काय?
हा मग तू तुझ्या तो का हार घालून तुला सत्कार करतात तुझा?
कळंबला गुलमोहरला, अहो तुम्हाला एवढं माहिती नसेल ना, कळंबच्या गुलमोहरला ऐका ना, ती व्हिडिओ मी फुटेज घेऊन आलो त्यासाठी, त्यावेळेसच फुटेज घेऊन आलो मी, समजलं का तुम्हाला?
अरे तुझा मग हार घालून सत्कार करतात कुत्र्या. हा हा तू हार घालून सत्कार करतात तुझा. तू तुझ्या ते पूजेच्या गांधी घालते फुटेज, मला काय करते फुटेज तुझ्या ते लावड्या?
हा मग तेच सांगतो तुम्हाला, मग जेव्हा मला काढायचं ना बाहेर तेव्हा मी काढतो मग ते.
माझे पैसे आणून टाकायचे टाकायचे तुझ्या वेळेमध्ये तू. अरे कुत्र्या, मग माझे पैसे तू वेळेत टाकायचे होते, कळलं तुला?
मग पैसे दिले म्हटलं मग मारायचं का माणसाने?
तू मला धमकी देतो का मी बाहेर काढतो, असं करतो तसं करतो? लावड्याचा गांधी तर मग आता बाहेर काढ चुत्या.
अहो मला जेव्हा बघा बघा ना तुम्ही माझ्या बागशाल, मग तुम्ही माझ्या बागशाल मग तुम्ही हा भीक माग्या मी, हा का मग काय पैसे तुम्हाला दिले नाही का तुमचे?
अरे लगेच बाहेर काढ चुत्या, कळलं का तुला? भीक माग्या. हा मग भीक पैसे मागडं मागितलं ना भीक माग्या तू, मग कोणाच्याकडे मागितलं पैसे तू?
पैसे पैसे दिले नाही का तुमचे?
हा कुत्र्या मागड मदत घेतली मला, मला आता उपकार असे शिकवतो का तू?
पैसे दिले नाही का तुमचे तुम्हाला? नाही उपकाराची भाषा मग तुम्ही शिकवता का मला उपकाराची भाषा?
हे बघ, रुबाब कर नको, तुला काय करायचं उपट पळत माझी, तुला मी सांगतो SK, तुला मी नीट सांगतो, किडका का फणा काढू नको.
माझ हे पहा, मी तुम्हाला प्रेमाने फोन केलता मी,
तू फणा ठेसला, फणा नाही ठेसला म्हणजे बापाच्या सांगणार नाही माझ्यावरती, परत फणा काढायचा नाही तुला मी आता सांगतो.
ठीक आहे चालते बोले तुम्ही मला फणा ठेवायचा, मी बघतो मला कोणाचा फणा ठेवायचा का मला मला की आणि ऐका
हा किडक्या किडक्या किडका फणा काढू नको, तो फणा ना फणाचं सगळं उपसून फेकून दे, दात बीत सगळं तू लावडे, कळलं का तुला?
हा एवढी कोणाची काय हे नाही माजलेली, समजलं ना?
हा हा मग माझ्यावर रुबाब करू नको, तुला मी आता सांगतो, माझ्यावरती रुबाब करायचं नाही, रुबाब करायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं नीट.
काय काय तुम्ही माझ्यावर रुबाब नाही करायचा काय? तुम्ही मला खायला दिलेलं नाही, तुम्ही मला काय खायला दिलेलं नाही, समजलं ना?
हा तू तिथं जागा घेतली म्हणजे बाप नाही आला तो आमचा, लक्षात ठेव, कळलं का तुला?
काय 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 काय
हा तिथं जागा घेतली तुम्हाला बाप नाही आला.
मी बाप झालेलो ना, ऐका, मदतचा काय संबंध आहे?
नीट बोलायचं, तुला काय मदत पाहिजे मदत मागायची, रुबाबाची वार्ता नाही करायची किडका, किडका रुबाबाच्या वार्ता करायची तो फार परत फणा ठेशीन मी आणि निबार ठेशीन.
मदत काय गरज पडली मला कोणाची कडं हात पसरायची? काय गरज? हा कोणाच्या आता दम नाही कोणाच्या फणा ठेसायचा, समजलं ना?
हा वाकडा करून टाकेन तुला वाकडा. तुला काय वाटलं तू काय नवबौद्ध आहे जय भीम म्हणून तू मला ब्लॅकमेल करशील का?
कोणाचा आणि जातीबद्दल बोलू नका तुम्ही, तुम्हाला अजूनही मी कार्ड सांगतोय तुम्हाला, तुम्ही जातीबद्दल बोलू नका,
नाही नाही, तू तेच सांगतो, <clears throat> तुला काय वाटलं तू काय नवबौद्ध आहे, नवबौद्ध आहे तू म्हणून तू आम्हाला ब्लॅकमेल करशील का? मराठा समाजाच्या लोकांना तुला असं वाटतं का?
जातीबद्दल बोलू नका. मी एक शब्द जातीचा काढला नाही.
मग तुला मी वेळेला बाहेर काढून म्हणतो काय, CCTV footage बाहेर काढ म्हणतो, मला ब्लॅकमेल करतो का तू? होय रे.
सीसीटीव्ही मारलेलं आहे ज्याला, ज्यांनी मारले त्याला कर नाही तर त्याला डर का आला?
हा मग तू जा तक्रार कर ना पोलीस स्टेशनला, मला कशाला ब्लॅकमेल करतो तू?
ज्याला कर नाही त्याला डर कशाला?
तुला अरे बाळा मग तू जा तिकडे मादरचोद पोलीस स्टेशन, तक्रार कर ना. ब्लॅकमेल कशाला करतो तू?
करल, जेव्हा करायची ना तेव्हा करल.
अरे मग आता ब्लॅकमेल कशाला करतो? जा तू लगेच पोलीस स्टेशन जाऊन तक्रार कर.
मग तेच सांगायचं उद्देश परत म्हणशाल एसकेनी सांगितलं नाही, न सांगता केलं, न सांगता केलं म्हणून बोलशाल.
हा, ते सांगायचं होतं तू फक्त महार जातीचा आहेस म्हणून तुम्हाला मराठा जातीच्या लोकांना ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय आणि तू ब्लॅकमेल सक्सेस होऊ शकत नाही, मला लक्षात ठेव.
न
तू फक्त महार जातीचा आहे म्हणून तुम्हाला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय.
व्हिडिओ फुकटचे नसतात.
हा, ते जा तिकडे जाऊन तिकडे पोलीस कंप्लेंट कर.
व्हिडिओ जेव्हा हसतं ना ते
परत जर तू म्हटलं मी पोलीस कंप्लेंट कर, माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आणि आमकाय टमकाय का तुला जिथं दिसन ते तोडणार, लक्षात ठेव.
मी बोललोच नाही ना तुम्हाला, मी बोललोच नाही तुम्हाला आत्ताची नाही.
जिथं दिसन ते तोड. तू कोणच्या बरोबर पण दिस का तुला तोडलं म्हणून लक्षात ठेव. हा, तुला तोडणार, तुला तो हा तुला तोडलं बघ.
बघू ना मग, बघू ना, बघू कोणाचा किती गांडीत दम आहे, बघू कोणाच्या गांडीत किती दम आहे, ठोकायचं ना, बघू कोणाच्या गांडीत किती दम आहे.
अरे बघ, तू काय तुला आता पण घरी येऊन फटके बाळा मी, कळलं का तुला? हा, तुला मी आतला दम दाखवलेला आहे, तू मा परत दम बघू नको बाळा.
समजलं का? मी पण खुल्ला चॅलेंज देतो मग, मी पण खुल्ला चॅलेंज देतो, समजलं का?
हा, तुला कोणतं खुलं चॅलेंज देऊ? तुला ओपन नाही, तुला क्लोज करून टाकेन कायमचा.
मी पण ओपन चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज देतो.
तुला क्लोज करून टाकेन क्लोज. तू कोणच्या जेव्हा उडू नको बाळा बुरट्या मराठ्यांच्या, कळलं का तुला?
नाही नाही, तेच सांगतो मी.
तू महेश शेळके नादी लागू नको, मी आता सांगतो.
महेश आणि तुम्ही एसकेच्या नादी लागू नका, मी तुम्हाला आधीच सांगतो.
हा हा, तू फक्त जातीचा फायदा, जातीच्या मागे लपू नको तू.
मी जातो,
ओपनली ये, मग तुला मी दाखवतो महेश शेळके काय ते.
मग मी पण तुम्हाला दाखवतो मी रोहित खरात काय.
फक्त हा जातीच्या मागे लपू नको, मग तुला सांगतो मी कोण आहे ते.
मी मी काय जात, मी जातीचा विषय काढलाय का?
ये तू, ये ओपनली ये, तू ओपनली ये. अरे तू ओपनली ये रे बाय बेटिया, तू ओपनली ये रे फाकड्या.
मी ओपनलीच आहे ना, ओपनलीच.
महेश शेळकेशी 1 to 1 नड, मग तुला मी सांगतो महेश शेळके काय ते.
कळतं ना मार्केटमध्ये चर्चा काय होते काय नाही त्याच्यावरती कळतं लगेच.
फक्त जातीच्या महार जातीच्या नवबौद्ध जातीच्या मागे लपू नको, त्या जातीच्या मागे लपू नको, त्या जातीचा गैरफायदा घेऊ नको.
नवबौद्ध तुम्हाला मी 4 वेळा सांगतोय, तुम्ही जातीचं बोलू नका. मी प्रेमात सांगतोय तुम्हाला अजून, मी प्रेमात सांगतोय अजून तुम्हाला.
हा, तुला तेच सांगतोय मी, तुला काय करायचं ते कर रे. ते तू नको सांगू तू प्रेमात, तुझी लायकी पण नाही मला प्रेम सांगायची.
हा, समजलं ना? हा, तेच सांगतो. आणि तुमची काय लायकी आहे मला माहिती आहे चांगलं.
तुझी लायकी पण नाही, तुझी अवकात पण नाही बाळा, कळलं का तुला?
हा, कोणाची काय लायकी आहे मला चांगलं माहिती आहे.
तुझी लायकी नाही, अवकात पण नाही. परत जर मला या विषयावर फोन जर केला तर तुझ्या तंगडं तोडल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेव.
आणि तुमची लायकी नाही ना अवकात नाही, समजलं का? तुमची लायकी नाही आणि तुमची अवकात नाही.
हा हा, मग तुला मी सांगतो, कळलं का तुला?
हा, हा संग बोलायची. हा, हे पण तुला सांगतो.
मला परत फोन न करू तू.
आणि तू मला नको फोन करू.
हा, माझे पैसे मला पाठवून दे, कळलं का?
हा, काय कोणते पैसे, कोणते पैसे, कोणते पैसे, कोणते पैसे
जे ब्लॅकमेल करून माझ्याकडून पैसे काढून घेतले ते पैसे मला दे. हा, अरे तू कुठले पैसे घेतले माझ्याकडून मला तू घरी येऊन?
दिले पैसे तुला मी?
कधी दिले?
बघ, ऑनलाईन चेक कर, ऑनलाईन चेक कर, ऑनलाईन चेक कर.
कधी दिले? अरे लवड्या कधी दिले? अरे लवड्या कधी दिले?
अरे लापडे मला हे बा सरपंच, मी प्रेमात सांगतोय तुला.
त्या गांडीत येऊन होते भेंचे, तुला सांगू का मी कधी पैसे दिले ते? हा, तू कुठे आहे तू लवडे?
हा, आतापर्यंत आवाजाव घातली मी तुला.
तू कुठे आहे तुम्हाला सांग बरं, तुला गांडी सांगतो तुला मी आता लगेच सांगतो.
हा,
कुठे आहे तू सांग मला, सांग. मी तिथे सांग, कुठे सांग ना, कुठे येऊ सांग, आरवीला येऊ, कुठे नारायण, कुठे सांग मी, कुठे सांग मी.
नारायणगावात ये, नारायणगावात ये, नारायणगावात, नारायणगावात. हा, तू कुठे आहे, तू कुठे आहे मला सांग तू.
आम्ही JUNNAR आहे लावडे आता पंचायत समिती पुढे येतो का तू इथं?
हा, कुठे आहे? हा, आलो ना, आलो, चल आलो.
ये बरं, चल पाप ये, तुला जेवढा जेवढा वेळ लागेल तेवढा मी थांबतो इथे.
हा
ये ये चल, ये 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 लावडे, लवकर ये, लवकर ये, पंचायत समिती समोर ये, मग मी तुला सांगतो ये.
हा, ठीक आहे, चल आलो, थांब. हा, आलो रे, आलो, चल. तुला काय घाबरतोय का मी? आलो, चल रे, आलो, चल. हा, आलो रे, आलो, थांब, आलो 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 रे, चल रे, आलो, ठेव बोल.
महादर्श जाती मागं लपतो काय आमच्या आरोप करतो का तू कुत्र्या? लवकर ये चल, फोन ठेवून मग ये. हा ये चल, ये ये ये.